आमचं चिकन आणि हे चिकन आहे, त्याला जरा हळद मीठ लाव. ए बास सौर्य नको. हे बघा सौर्य मस्ती करते. बाबांनो एक नंबर. हे बघा जरा मी सोडतो जरा तेलात जरा सोडायचं म्हटल्यावर जरा येडं काम असते, सोडतो मी बरोबर. आता ते भजी सोडल्यावर
काय वाटतं आपल्याकडे?
आम्ही दिदीला फोन केलेला आता मोठीकडे, पण फ्राय करायला काही ले नाही. आम्ही आम्ही काही एक जरा काढले की लगेच खाऊन मोकळा होणार आहे, त्यामुळे तुम्हाला फक्त दाखवणार आहे. आणि या तरी माझा कॅमेरा हललेला आहे, सौर्य कॅमेरा भाऊ हलवलाय. आणि स्टोरेज पण नाही जरा, मला सारखं डिलीट करायला लागते, त्यामुळे जरा समजून घ्या.
हे आधी हे कुठे आहे जरा
आणि
तिकडे घे, नाही तर चिकनची करीन रोडगी.
डेटॉल टाकशील त्यात.
अरे फ्लेम कमी कर, गॅस कमी कर. ए
आहा हे दाखव, व्हिडिओ दाखव. बघा बाबांनो चिकन फ्राय होतंय. चिकन एवढं राहिले अजून. बघा इकडे खायला सुरुवात झालेली आहे चिकन ना बघा. आता जरा मूड झालाय चाय प्यायचा, पण चिकन समोर चाय फिकी असं नाहीये.
मी तिथं मी बनवतो
चाय बनवणार आहे सौरभ भाऊ, या तरी नाही हो का एवढे चहा गप्प एक नंबर आहे आपल्याकडे, मी टेन्शन घेऊ नका.
इवलेच्या.
जरा ह्याच्यात काय काय आहे? मीठ, हळद. हा बघा सौरभ भाऊ, थांब जरा, थांब नको, थांब जरा, हो दे,
चिपकू नको.
ते नाही चिकटत. हा भाजला बघा, मग काय वाटत नाही भाजलाय तरी, खायची चव. हे बघा, ते आता जरा इकडे दाखव थोडं. हे बघा मित्र, चिकन आपलं फ्राय करून झालंय, ते जरा दाखवतो तुम्हाला. हे बघा चिकन फ्राय.